हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला एक छोटासाच व्हिडिओ आहे सेलिब्रेशनचा, घरच्या घरी सेलिब्रेशन आहे. तर काय सेलिब्रेशन आहे ती आपली साची सांगेल, कारण साची पण आली आहे सेलिब्रेशनला. हाय का साची?
हाय.
हा, तर आता आपलं काय सेलिब्रेशन आहे आज?
birthday.
कोणाचा ते सांगायचं.
आऊचा.
ayush दादाचा birthday आहे ना?
हा.
हा, आणि त्यासाठी आपण बलून बघ किती फुगवले आहेत पाठीमागे आहेत ना?
हा. हा.
हा, आणि आता काय आहे?
पार्टी.
पार्टी. आणि काय पार्टीचा आज? आणि बलून कोणी फुगवलंय?
तू.
तू मी फुगवलंय.
हा.
आणि कोण खेळतंय बलून बरोबर?
मी.
तर आज आहे ayush दादाचा काय birthday.
birthday.
आणि आज आता आपण करणार आहे घरी cake कटिंग आणि काय सेलिब्रेशन, बरोबर ना?
हा.
हा, आणि आपण काल रात्री पण cake कापला ना?
हा.
हा, मग आता आपण तो रात्री cake कापलेला दाखवूया ना सर्वांना व्हिडिओमध्ये. हा, पहिलं काय बघायचं? काल रात्री cake कटिंग केलेला.
हा.
हा काय?
हा.
हा, तोपर्यंत आम्ही आजचा cake कापायची तयारी करतो.
हा.
हा चला, तोपर्यंत तुम्ही बघा कालचा cake कापलेला. चल पुढे.
Happy birthday,
Birthday to you, happy birthday.
happy birthday, happy birthday dear Ayush, happy birthday to you.
मी पडला cake.
Happy, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
Candle आणली आहे.
ए मम्मी काहीतरी दे.
घे घे घे.
हात गेला होता पण जाऊ दे.
थोडा थोडा साईडला या. सगळे सगळे आले पाहिजे, सगळे असे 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 गोकुळधाम सारखे सर्कल मध्ये उभे राहा. ये साची, ये ये पुढे दादाजी ते ये.
हे तू तू टाळ्या नाही वाजवल्या?
नाही, मी मी आता
तुला cake नाही आता नाही का? पण
आता वाजवायची.
काय झाली आहे?
काय बघायचं.
लावायचं नाही, लावायचं नाही.
अरे नको रे. अरे नाही
त्रास देतायत सगळे.
ते हे उघडत नाही खिडकीचं.
काय हवा
ए, ते उंच तरी पकड.
फोटो काढ.
इथे बघ.
ह्यांचं हे बघ.
ए, नको ना यार. हा, रोहित फालतूगिरी करतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
मी पण मी पण.
ये चल पकड.
आणि आता आपला छोटा पिल्लू अरे छोट साची.
असे तांदूळ घ्या आणि दादाच्या डोक्यावर टाक. धर.
अरे तुझा चेहराच दिसत नाहीये साची.
घे, तू घे.
केस मागे घे.
बाप्पा हा.
केस मागे घे, केस मागे घे.
हा बस बस
आता परत, हा परत कर ते केस चेहराच नाही दिसत.
हा माझे ओ बरं कुंकू लावायचं तुला.
डोक्याला
ए,
आणि थंब घे, थंब घे. Daddy finger.
Daddy daddy डॅडीने लाव, डॅडीने.
Daddy finger.
Oh my God.
आता ही अंगठी घे अशी. हं, कर.
जाशील ना डायरेक्ट.
हा, आता ओवाळ, आता ओवाळ.
जिगी जिगी जिगी.
हे कर. अं, पेढा भरव दादाला, पेढा भरव आता.
ते ताट खाली.
सगळं?
लाडातच लगेच.
या कोण आहे?
आता यावर.
बाजूकडे दे, ते आत नको लावू, बाजूला.
धन्यवाद का बोलतो? Thank you.
बघ ना.
धन्यवाद म्हणजे काय?
Thank you.
मग बोलला ना thank you.
तुला माहिती आहे.
कशी काय तू?
धर.
मोरया.
आणि
आता तांदूळ लाव त्याच्यावर.
ते.
हा, आता अंगठीने हे कर. जवळ जाऊन, जवळ जाऊन जरा.
birthday मी कापला, birthday मी कापला,
ओवाळ.
साची इकडे नको तिला घाबरलं.
birthday मी कापला, birthday मी कापला.
म्हणून मागे ये.
One two three go.
हा, happy birthday.
Happy birthday to you, happy birthday
Happy
To you, happy birthday dear Ayush.
happy birthday dear Ayush, happy birthday
मी chocolate बघते.
थांब आता एक एकाला भरव. इथे आगे इकडे बघ आर्या, हाय
मला तिकडे जा, मला तिकडे जा.
साची इकडे इकडे
इकडे बघ, इकडे बघ. हा
मला पण मला पण एक बनवायचं.
हो, साचीला पण भरवायचं आहे.
ओके.
साचीला भरवलं नाही हे बघ, साचीला हे चॉकलेट मला
हा हा अरे हा
ayush काय करते साची?
खाल्लं खाल्लं तू.
birthday कोणाचा आहे? तू काय काय खाते?
खाते.
उठ तर इकडे उठ.
चला cake cake खा साची, cake खा.
साची त्याच्यावरचं सगळं ते चॉकलेट हे ते सगळं तेच खाते.
आ
क्रीम खाते ती.
मी चॉकलेट.
काय ना
अरे एवढा वरती
आ ते नको मला.
पिजन
अरे एक छोटी साची आहे, तिच्यावर दुसरी मोठी साची पण मस्ती करते.
मी फोन नाही आणलेला.
ती बघ फुगे खेळते बघ कशी माऊ तुझी.
सचिन
मला
हं.
तिकडे गेले बघ, तिकडे गेले. पकड पकड त्यांना.
पकड लवकर, पकड लवकर.
आणलेला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
मागे किंवा पुढे असं ना, फक्त फिंगरप्रिंट केलं की.
अरे कमी मस्ती कर, किती मस्ती करणार तुझा? किती फुगे, किती फुगे. थांबा एक मिनिट.
ओके बा आता फिंगर
आणि आता आयुषच्या मम्मीकडनं आयुषला गिफ्ट.
मागे साची, मामाकडे
एकदम सरप्राईज आहे, त्याला बिलकुल माहिती नव्हतं आयुषला काय आहे ते गिफ्टमध्ये.
साची मागे मामा यायला बोला.
आई
चिकू साची
बस बस बस.
हा
बघ्यान खुश व्हा.
कुठे कुठे?
साची
खुश ayush Babar, फुल खुश.
हो हो म्हणतो.
चला, आणि साचीची मस्ती तर फुग्यांमध्ये कंटिन्यू चालू आहे. आणि आता आपलं cake कटिंग वगैरे झालंय आणि आता भोजन, भोजन टायमिंग.
आम्ही बिर्याणीवर ताव मार.
आता आपलं आले स्पेशल biryani. कोणती biryani आहे? हा, अंगारा biryani, tandoori biryani. तर चला आता आपण तंदूरवर, तंदूर बिर्याणीवर ताव मारूया. साची फोडशील, फटाक होईल, फटाक फटाक होईल बघ.
नाही फोन नाही फोन ना. मोठा फुगा, छोटा फुगा, मोठा फुगा, छोटा फुगा.
काय छोटा फुगा बघ, फटाक होईल तुझा. आणि तू आता biryani खाणार आहे ना?
हा.
हा चला.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
To you. Happy, happy birthday to you. Happy birthday to you. Happy
सगळ्यांचं आता biryani वर ताव मारणं चालू आहे. आर्या, ayush, सचिन, साची टिक्का खाते आहेस? लागतो चांगला लागतो ना?
चांगला.
हे घे.
हां.
स्पायसी आहे.
नाही.
हे घ्या.
तर चला आता आम्ही biryani वर मस्त ताव मारतो आणि हा व्हिडिओ इथेच थांबूया. बर्थडे सेलिब्रेशनचा हा छोटासाच व्हिडिओ होता. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, take care, bye bye.
Bye bye. Bye.